नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुतीतील या चार आमदारांना मंत्रिपद देण्यात येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांचे पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. नेमके कोणते आमदार आहेत, त्यांच्यावर कोणता आरोप आहे ते पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस, भीम आर्मी स्टुडंट फेडरेशन आणि पुरोगामी विद्यार्थी संघटनाकडून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महायुती सरकारमधील शिंदे गटाचे आमदार संजय राठोड, आमदार अब्दुल सत्तार, आमदार तानाजी सावंत आणि भाजपचे आमदार नितेश राणे या चार आमदारांना मंत्रिपदे देऊ नका या मागणीसाठी विद्यार्थी संघटनांनी आज रोजी आंदोलन केले आहे. या आंदोलनाच्या दरम्यान सदर आमदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अक्षय कांबळे म्हणाले की, मागील सरकारमध्ये शैक्षणिक विभागात अब्दुल सत्तार यांनी हजारो कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप, तर आरोग्य विभागामध्ये तानाजी सावंत यांनी देखील भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. तसेच एका तरुणीच्या मृत्यूप्रकरणी संजय राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर समाजामध्ये तेढ निर्माण करणारी विधान भाजपचे आमदार नितेश राणे हे सातत्याने करीत आले आहे. यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या चार आमदारांना मंत्रिमंडळात स्थान देऊ नये, अन्यथा भविष्यात विद्यार्थी संघटना मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.